महाराष्ट्र भाजपची उद्या महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसंदर्भात ही बैठक होणार आहे आणि या बैठकीत याच विषयावर चर्चा अपेक्षित आहे. देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे, दानवे असे मोठे नेते या बैठकीला उपस्थित असतील. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, काय अजेंडा असणार आहे या बैठकीमध्ये, काय अपेक्षित आहे?
अमोल, खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणुकीतील मोठ्या पिछेहाटीनंतर भाजपच्या समोर एक खरं तर आव्हान म्हणून ही विधान परिषदेची निवडणूक आहे. राज्यातल्या 11 जागांसाठी येत्या जुलै महिन्यामध्ये ही निवडणूक होऊ घातली आहे. त्या अनुषंगानं उद्याच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
हो हो
जसं तुम्ही सांगितलं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी संध्याकाळी 8 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हो
11 जागांवर जी काही उमेदवारांची निश्चिती करण्यात येणार आहे त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होईल. संख्याबळाचा सध्याचा जर आपण आकार घेतला, अंदाज घेतला तर भाजपचे 5 आणि महायुतीचे एकूण 9 सदस्य या परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिंकतील अशा प्रकारचे संख्याबळ महायुतीकडे आहे. मात्र एकूण किती जागांवरती उमेदवार द्यायचे, सरप्रायझिंग कॅन्डिडेट म्हणून एखादा अधिकचा उमेदवार द्यायचा का आणि या माध्यमातून महाविकास आघाडीची मतं फोडण्याचा प्रयत्न करायचा का, या सगळ्या संदर्भामध्ये उद्याच्या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते.
हो
चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे यांच्यासारखी नेते मंडळी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
नक्की.
त्यामुळे या बैठकीमध्ये विधान परिषदेच्या नावांबद्दल काय चर्चा होते आणि कुठल्या नावांवरती शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्वाचं असेल. अमोल.
धन्यवाद ओम या सविस्तर माहितीबद्दल.